NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर तहसीलदार व नगर परिषदेचा सतर्कतेचा इशारा. नवापूर येथील रंगावली नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे रंगावली धरणामध्ये पाण्याचा येवा वाढत आहे. त्या अनुषंगाने रंगावली नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना कळविण्यात येते की रंगावली मध्यम प्रकल्पातून दिनांक 23/9/2025 रोजी सद्यस्थितीत 15,915 क्युसेक विसर्गाने पाणी सांडव्यावरून सुरू आहे. तरी रंगावली नदीकाठच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असे आवाहन कार्यकारी अभियंता धुळे पाटबंधारे विभाग धुळे व सहाय्यक अभियंता श्रेणी 1 पाटबंधारे उपविभाग नंदुरबार यांच्या वतीने करण्यात येत आहे. रंगावली धरण पूर्णपणे भरलेले असून सध्या धरणाच्या सांडव्यातून पाण्याचा प्रवाह सुरू झाला आहे. त्यामुळे रंगावली नदीमध्ये अचानक पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर रंगावली नदीकाठ, नाला व आसपास राहणाऱ्या सर्व नागरिकांना कळविण्यात येते की कृपया नदीकाठी जाणे टाळावे. नदीपात्रात कोणतीही धोकादायक हालचाल अथवा पोहण्याचा प्रयत्न करू नये. लहान मुले, महिला, वृद्ध व जनावरे यांना सुरक्षित स्थळी हलवावे. आवश्यक कागदपत्रे, औषधे व मौल्यवान वस्तू सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. नागरिकांनी अफवा पसरवू नये व प्रशासनाच्या पुढील सूचनांचे काटेकोर पालन करावे. नदीमध्ये तसेच नाल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा तसेच प्लास्टिक बॉटल, थर्माकॉल पिशव्या टाकू नये, जेणेकरून नाला तुंबून घरामध्ये पाणी जायला नको. नाल्यामध्ये तसेच नदीकिनारी कुठल्या प्रकारची अतिक्रमणे करू नये व जे अतिक्रमणे आहेत ती स्वतःहून काढून घ्यावीत, अन्यथा नगर परिषद प्रशासनामार्फत त्यावर कारवाई केली जाईल. नागरिकांनी शांतता व संयम राखून प्रशासनाला सहकार्य करावे. आपत्कालीन स्थितीत नगर परिषद किंवा अग्निशमन विभागाशी तात्काळ संपर्क साधावा. आपत्कालीन संपर्क क्रमांक 9511761721, 9518727090, 7666764157, 9699846664. तहसीलदार दत्तात्रय जाधव, नवापूर. डॉक्टर मयूर पाटील, मुख्याधिकारी, नगर परिषद नवापूर. NYAY ANYAY NEWS संपादक विजय तिजवीज, नवापूर.